जय जय रघुवीर समर्थ. आता आपण 33वा श्लोक घेऊ. वसे मेरु मांदार हे सृष्टी लीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. वसे मेरू मांदार, मेरू आणि मंदार हे पृथ्वी तलावरचे मोठे पर्वत आहेत. आता हे पर्वत टिकूनच आहेत, हे काही हलत नाही, चालत नाही, जसेच्या तसे आहेत. मग ते जिथपर्यंत आहेत तोपर्यंत रामचंद्रांनी दोन भक्तांना म्हणजे हनुमंत आणि बिभीषण या दोन भक्तांना चिरंजीव केलेलं आहे. जसे पर्वत टिकून आहेत तसे हे दोन्ही भक्त काय तोपर्यंत जिवंत राहणार आहेत. जो म्हणजेच काय, जोपर्यंत आकाशात चंद्र, सूर्य, ग्रह, नक्षत्रे, जलवर्षाव सगळं जोपर्यंत होत राहील तोपर्यंत या दोघांना मृत्यू नाही. खरं आपण आतापर्यंत पाहिलंय की जीवन जो मनुष्य धारण करून येतो तो त्याला मृत्यू ठरलेलाच आहे, पण ह्यांना दोघांना हनुमंत आणि बिभीषणाला चिरंजीव केलेला आहे. म्हणजे सृष्टीचं व्यापार जोपर्यंत चालू राहणार तोपर्यंत बिभीषण आणि मारुती हे रामाची भक्तीच करत राहणार आहेत, म्हणून त्यांना चिरंजीव असं म्हटलेलं आहे. नंतर यावत चंद्र दिवा करो म्हणजेच काय की बिभीषण आणि मारुती या दोघांनाही त्यांना म्हटलंय की यावत चंद्र दिवा करो म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य असतात तोपर्यंत ते दोघेही चिरंजीव राहणार आहेत. आता चिरंजीव राहणार म्हणजेच काय की जीवावर उदार होऊन रामचंद्राची सतत सेवा करत राहणार, तेव्हा ते चिरंजीव पद मिळतं. त्याच्यासाठी एक गोष्ट सांगितलेली आहे की जेव्हा रावणाची लंका जिंकली आणि रामाला राज्याभिषेक होणार होता तेव्हा सगळ्यांना घेऊन राम इथं सगळेजण मागे लागले की तुमचा राज्याभिषेक पाहायला आम्ही येणार, आम्ही येणार. तर त्यावेळेला सगळ्यांना रामाने काही काही वस्तू दिल्या भेट म्हणून, बिभीषणालाही दिली होती, पण हनुमंताला तो काही देत नव्हता. तर सीता म्हणते की हनुमंताला का बरं तुम्ही भेट देत नाही सगळ्यांना देताना? तर तो म्हणतो मी त्याला काय देऊ, काहीच देऊ शकत नाही. त्याचं कारण हनुमंत हा असा भक्त होता की शेवटी ती म्हणाली नाही नाही, माझी इच्छा अशी आहे की त्याला काहीतरी भेट द्यावी, म्हणून ती आपल्या गळ्यातला मोत्याचा कंठा काढून देते. आता हनुमंत झाडावर जाऊन बसतो, कंठा एकला एक एक मणी फोडतो आणि बघतो त्याच्यात राम आहे का, राम आहे का, अशी पूर्ण माळ फोडून टाकतो आणि ते खाली टाकतो.
तर सीता बघत असते. सीता म्हणते हे काय, मी याला बक्षीस दिलं आणि यांनी ती सगळे मणी फोडून टाकले. तर म्हणे अगं त्याच्यात राम नाही म्हणून त्यांनी फोडले. मग म्हणे कुठे आहे राम, विचार म्हणे तू त्याला. म्हणून हनुमंताला विचारलं होतं की का रे तू मणी सगळी माळ फोडून टाकली तर हनुमंत राम कुठे आहे तुझा? तर तो म्हणतो माझ्या हृदयात आहे. आणि त्यांनी लगेच आपलं हृदय फाडून राम लक्ष्मण आतमध्ये दाखवले. म्हणजे काय, इतकं तुम्ही जीवावर उदार होऊन भगवंताची म्हणजे रामाची सेवा करायला हवी असा याच्यातनं अर्थ निघतो. असे हनुमंत होते म्हणून त्यांना चिरंजीव केलेला आहे. मग थोडंसं विभीषणाला वाईट वाटलं की राम हनुमंतापेक्षा आपण थोडे कमी दर्जाचे आहे, परंतु प्रत्येकच भक्त सारखा असतो अशातला भाग नाही, हनुमंतासारखा भक्त वेगळाच आहे. पुढचा श्लोक घेऊ. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चय तो वसेना, श्री भारवाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. उपेक्षा कदा रामरूपी असेना म्हणजे काय, जो रामाचं ध्यान करतो किंवा रामाची भक्ती करतो त्याची उपेक्षा राम कधीही करत नाही. नुपेक्षी कदा रामदासा, मी कालच सांगितलं की असे 10 श्लोक आपल्याला घ्यायचे. म्हणजे आणि तो काय आश्वासन देतो की माझ्या भक्तांचा भार मी वाहीन. त्यांनी हे म्हटलंय ना, अनन्याश्चिंतयंतो माम योगक्षेमम वहाम्यहम, हे तुमच्या LICचं त्यांनी महावाक्य दिलंय. म्हणजे LICचाच अर्थ की तुम्ही गेलात तरी तुमचा योगक्षेम वाहण्याकरता तुम्हाला पॉलिसी मिळेल. तर तसंच राम म्हणतोय की मी माझ्या भक्तांचा योगक्षेम वाहीन असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आता बघा की योगक्षेम पण केव्हा वाहतो हो भगवंत, जेव्हा तुमचा भगवंतावर विश्वास असतो, सदैव त्याचं नामस्मरण किंवा त्याची स्तुती किंवा त्याचं वर्णन असं तुमच्या ठिकाणी दिसून येतं किंवा तुम्ही सतत जेव्हा करत असतात तेव्हा तुमच्या अंतःकरणात परमेश्वराची कृपा होते आणि तुमचं प्रेम आहे, जिव्हाळा आहे असं जेव्हा वाटतं तेव्हा तो न्यायाने हे करतो आणि तो तुमचा योगक्षेम वाहतो. नाहीतर तुम्ही आपण म्हणे की असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी म्हणून आरामात बसून राहिलं तर तुमचा योगक्षेम काही भगवंत कधीच वाहणार नाही. श्री भार म्हणजे आपल्या डोक्यावर त्याचा भार घेतलेला असतो. आता सगळे जे देव आहेत, तुम्ही कुठलाही म्हणा, ते सगळेच परमेश्वराचेच हस्तक असतात. म्हणजे कोणताही देव तुम्ही जरी घेतला तर तो तुमचा खरं ते निश्चल असतात, ते काही चंचल नसतात. पण त्यांच्यावरती जर तुम्ही विश्वास ठेवला आणि आपल्या श्रद्धेने त्यांचा जर आधार शोधला तर ते तुमचा योगक्षेम वाहतात. आता योगक्षेम वाहतात म्हणजे काय? पुष्कळांना वाटतं मी एवढं देवाचं करतो तर देव का माझ्याकडे दुर्लक्ष करतो? पण नुसतं पूजापाती करणं हे काही खरं देवाचं देवधर्म करणं, पूजापाठ करणं हे काही खरं हे नाही आहे. जेव्हा म्हणजे देवाचं नाव आपत्तीतही घेता आलं पाहिजे आणि चांगल्या परिस्थितीतही घेता आलं पाहिजे, म्हणजे ते सतत तुमच्या तोंडात असलं पाहिजे. मग तुमच्यावर आपत्ती येवो किंवा तुम्ही सुखात असो, असं दोन्हीही वेळा जर तुम्ही भगवंताचं नाव घेत असेल तर तुमचा योगक्षेम भगवंत वाहतो. आणि काय होतं, आपत्तीत सुद्धा कोणीतरी तुम्हाला येऊन मदत करतो. मग तुम्ही म्हणता की माझा भगवंतच आला, असं म्हणायला पाहिजे. म्हणजे काय की कसंही करून तुम्हाला आपत्तीतून बाहेर काढण्याचं काम सुद्धा भगवंत करत असतात. समर्थ म्हणतात की अरे, आता समर्थ म्हणजे मी कालच सांगितलं की राम असो, समर्थ रामदास स्वामी असो, सगळ्यांना समर्थच म्हटलेलं आहे की मी तुझा भार घेतलेला आहे, भक्तांचं उत्तरदायित्व माझ्यावरती आहे, असं भगवंत आश्वासन देत आहेत. पण त्याच्याकरता काय करायला हवं की भक्तांनी विश्वासाने भगवंताचं नाव घेतलं, आज कुठलाही मनात संशय न ठेवता नाव घेतलं तर तो भगवंत भक्ताची उपेक्षा करत नाही. भगवंत म्हणा, राम म्हणा, समर्थ म्हणा, आपल्या भक्ताची उपेक्षा कधीच करत नाही. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. आता 35वा श्लोक आहे. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा, अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. त्यांनी सांगितलं याच्यामध्ये, असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो जया अंतरी, वसे हो तया अंतरी देवतैसा. हा श्लोक उत्तम मार्ग दाखवणारा मार्गदर्शक श्लोक म्हटलेला आहे. कारण काय आहे की समर्थांनी या श्लोकामध्ये आपल्या भक्ताच्या मर्मावरच बोट ठेवलेलं आहे. ते म्हणतायत की ते सिद्धांत सांगतायत की आपल्याला हा न रुचणारा सिद्धांत आहे, पण आपले चांगले व्हावे, लवकर चांगले व्हावे अशीच अपेक्षा सगळेच जण बाळगतात. परंतु त्याप्रमाणे तुमचं वागणं असतं का? समर्थ म्हणतात तुमचे चांगले निश्चित होईल, पण केव्हा? तुम्ही जेव्हा चांगले वागाल तेव्हा तुमचं चांगलं होईल. नुसतं तोंडाने माझं चांगलं व्हावं चांगलं व्हावं अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करायची तर अशाने काही परमेश्वर कृपा करत नाही. त्यांनी कृपा करावी असं जर आपल्याला वाटत असेल तर माणसाने एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपणही तसंच वागलं पाहिजे.
आता तुम्ही म्हणा, हो मी वागतो की देवधर्म करतो, पूजापाठ करतो, व्रते साधनं हे सगळं करतो, पण हे सगळं आपण स्वतःसाठी करत असतो, स्वतःच्या देहाच्या किंवा मनाच्या समाधानासाठी करतो, ईश्वरासाठी हे करत नाही. ईश्वरावर उपकार करायचे असतात तेव्हा तो ईश्वर दयाळू आहे, परंतु तुम्ही सतत जेव्हा त्याचं नाम घ्याल, सतत त्याच्या अनुसंधानात राहाल, तेव्हा तो तुमच्यावर उपकार करेल. तो सुद्धा तितकाच न्यायी आहे हे विसरून चालणार नाही. तो सर्वशक्तिमान आहे, सर्वज्ञ आहे, परंतु तुम्ही जेव्हा त्याला मनापासून हाक माराल, अंतःकरणापासून जेव्हा तुम्ही त्याला बोलवाल, तेव्हाच तो मदतीला धावून येतो. म्हणजे त्यांनी गीतेमध्ये श्लोक म्हटला, ये यथा माम प्रपद्यन्ते ताम सतैव भजाम्यहम. म्हणजे जसा भाव आपला असतो तसाच देव तुम्हाला मदत करायला येतो. भाव तेथे देव असे म्हटलेलं आहे. समर्थ म्हणतात, तुमच्या अंतःकरणातील भाव जसा असेल तसा तुमच्यासाठी ईश्वर धावतील. जर तुमचा शुद्ध शुद्ध आणि सात्विक भाव आहे, निष्ठावंत भाव आहे, तर तुमची ती बाह्य साधना सोडून अंतर्साधना जर ती असेल, उपासना जर सतत तुम्ही करत असाल, तर माणसाची तर भक्ताकरता देव धावून येत असतो. अन्यथा शरणम नास्ती, नाहीतर तो काही तुम्हाला शरण येत नाही, तो तुमच्यासाठी धावून येणार नाही भगवंत. आता रामचंद्रांनी बिभीषणावर आणि मारुतीवरती कृपा केली का, तर ते त्यांचे दोघंही भक्त होते, ते परमार्थिक दृष्ट्या होते आणि सतत भगवंताचं रामाचं चिंतन करत होते, म्हणून ते भक्त झाले आणि त्यांना चिरंजीव केलं. इतर कोणाला रामाने चिरंजीव केलेलं नाही आहे. आपण ती गोष्ट मगाशीच पाहिलेली आहे की सीतेने माळ दिलेली होती आणि ती तोडून टाकली, आणखीन त्याच्यात राम काही दिसला नाही. म्हणजे ईश्वराची जो अनन्य भावाने चिंतन करतो किंवा त्याची सेवा करतो, त्याच्याच अंतःकरणात ईश्वराविषयी निरंतर असा निरंतर हे असतं, निरंतर प्राप्ती होऊ शकते आणि त्याचाच योगक्षेम ईश्वर चालत असतो असं गीतेने सांगितलंय आणि समर्थही तेच सांगतायत. माणसाच्या अंतःकरणावर अनेक प्रकारच्या वासना आणि संस्कारांची पुटे असतात. कधी काम, कधी आपण म्हणतो हे माझं काम पूर्ण होऊ द्या हे, आणि कधी क्रोध असतो, कधी मत्सर असतो. आता हे जे षड्रिपू आहेत हे सदैव माणसाच्या मध्ये असतात आणि त्याच्यामुळे मी हे केलं तर मला भगवंतांनी का नाही याच्यातनं बाहेर काढलं, पण तुम्ही कोणत्या ह्यानी अनन्यता कोणत्या कशी आहे तुमची ही सुद्धा भगवंत बघत असतो. आणि जसं तुमची हे असेल, जसा भाव असेल तसाच तो तुम्हाला मदत करतो आणि तुमची साधना सुद्धा पूर्णत्वाला नेतो.
आता पुढचा श्लोक घेऊ. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ह्या सुद्धा रामदासाभिमानी म्हणजे राम आपल्या भक्ताची उपेक्षा करत नाही, त्यातलाच हा श्लोक आहे, 36वा श्लोक आहे हा. आता सदा सर्वदा देव सन्निध आहे. अरे खरं पाहिलं ना तर देव प्रत्येकाच्या जवळच आहे, पण तो जवळ आहे हे आपल्याला समजत नाही. आपण फक्त काय करतो, जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा देवाची आराधना करतो, देवा धाव रे, देवा धाव रे. तर असा काही देव धावत नाही, तो तुमच्या जवळ आहे. आणि ही जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जवळचा देव मदत करायला येणार नाही. समर्थ म्हणतात की परमेश्वर जवळच काय पण सर्व व्यापक आहे आणि तो सदा सर्वदा म्हणजे आजूबाजूला सगळीकडे ठेलमठेल तो भरलेला आहे, नाही असं जागाच नाही आहे. आणि तो जेव्हा देतो तेव्हा शूद्र सामान्य माणूस म्हणतो की मी आता हे कसं घेऊ, त्याला ज्याला दुःखाचा लवलेशही नसतो अशाला भगवंत मदत करायला नेहमीच तयार होतो. त्याला कैवल्यपद सुद्धा तो देतो, म्हणजे मोक्ष म्हटलेला आहे, मोक्ष देतो, आनंद देतो. पण केव्हा तुम्ही भगवंताला आर्ततेने हाक माराल आणि त्याच्यावर सगळं सोडून द्याल की बा तूच हे सगळं करणारा आहे, मग ते सुख असो दुःख असो सगळ्या याच्यात आपण भगवंताचीच आराधना करायला पाहिजे. ती आराधना कधीही विसरून चालणार नाही. तेव्हा भगवंत तुम्हाला मदत करायला येतो. तो सुद्धा तुमची परीक्षा पाहत असतो की किती तुम्ही भगवंताला आर्ततेने हाक मारता. ती आर्तता जर असेल, आता याच्यात द्रौपदीचं सांगितलंय, द्रौपदीने जेव्हा हात वर करून श्रीकृष्णाला हाक मारलं सगळं की आता तुझ्याशिवाय मला कोणी नाही, अशा आर्ततेने जेव्हा हाक मारलं तेव्हा श्रीकृष्ण धावून आला आणि तिला साड्या पुरवलेल्या आहेत. तर भगवंत सुद्धा आपल्या भक्ताची परीक्षा पाहत असतो. आणि संकट काय ही एकामागून एक प्रत्येकाच्या मागे सांगितलंच आहे की सुख जवा एवढे आणि दुःख पर्वता एवढे, संकटही येणारच आहेत, पण त्या संकटात भगवंताच्या भक्ताच्या अंगी धैर्य येतं आणि हे धैर्य तुम्ही भगवंताचं नामस्मरण केल्यामुळे येत असतं. म्हणून साधकांनी कायम भगवंताचं नामस्मरण करायला पाहिजे. आपली शक्ती जी आहे ती नामस्मरणात खर्च करा, नाही तर आपण प्रपंचामध्ये खूप सारे कष्ट करतो पण त्यांनी काही तुम्हाला फायदा होतो का? काही होत नाही. हे सगळं आहे ते सगळं केव्हा नाहीसं होईल हे काही सांगता येत नाही. म्हणून त्यांनी सांगितलंय की कसं वागायला पाहिजे, निष्ठेनी, विवेकाने वागायचं, धैर्याने वागायचं, योग्य प्रयत्न केला पाहिजे न कंटाळता. आता कधी कधी काय होतं की आपला प्रयत्न चुकतो आणि मग आपल्याला यश येत नाही. मग आपण म्हणतो एवढं आम्ही भगवंताचं करतो तर आम्हाला काहीच मिळत नाही. असं नाही, प्रयत्न सुद्धा योग्य झाला पाहिजे आणि न खचता केला पाहिजे. कुठलाही प्रयत्न जो कराल त्याच्यासाठी खचून जाऊन उपयोगाचं नाही. असं जर साधकांनी केलं आणि अहर्निश त्याच्याबरोबर भगवंताचं अधिष्ठान पाहिजे, म्हणजे जपही त्यांनी जर सतत चालू ठेवला तर भगवंत त्याला सहाय्य करतो. म्हणून त्यांनी म्हटलं की जसा भाव असेल तसा तुमचा देव असतो. तो तुमच्याच जवळ आहे, पण भावा तुम्हाला कैवल्यपद मिळवणारा आहे. आपल्या भक्ताला तो कैवल्य पदी सुद्धा नेऊन बसवू शकतो, पण तुमचा भाव असला पाहिजे आणि कायम नामस्मरण करत राहिलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.